बसलात कुडी न कायाचं. आकाशात काय बाई घेऊन बसलात कुडी न कायाचं. मला बनून राहू पैजण येडूच्या पायाचं. मला बनून राहू वाटत पैजन येडूच्या पायाचं. मला बनून राहू वाटत पैजन येडूच्या पायाचं. कशात काय बाई घेऊन बसलात कुडी न
हॅलो ऐका, हॅलो ऐका. सभेत उपस्थित असलेले श्री माननीय महाराष्ट्रातील उत्कृष्ट ऑर्गनवादक विष्णूजी कल्याणकर व महाराष्ट्रातील उत्कृष्ट ढोलकीवादक निर्गुण दांडेगावकर यांच्याकडून प्रत्येकी 200 रुपयाची भेट आलेल्या भेटीबद्दल माऊली संगीत संच यांच्या अत्यंत आभारी आहेत. धन्यवाद, धन्यवाद.
कशाच काय बाई घेऊन बसलात कुडी न कायाचं. कशाच काय बाई घेऊन बसलात कुडी न कायाचं. हे कशाच काय बाई घेऊन बसलात कुडी न कायाचं. अन मला बनून राहू वाटत Paijan Yeduchya Payach. मला बनून राहू वाटत Paijan Yeduchya Payach. मला बनून राहू वाटत पैजन पायाचं.
हॅलो ऐका. लक्ष्मीबाई दांडेगावकर माजी सभापती यांच्याकडून 101 रुपयाची भेट आलेल्या भेटीबद्दल त्यांच्या आभारी आहेत. धन्यवाद. श्री माननीय किशनरावजी मनशकरावजी मगर यांच्याकडून सुद्धा 51 रुपयाची भेट आलेली आहे. आलेल्या भेटीबद्दल त्यांच्या आभारी आहे. धन्यवाद.
जसं की राही घुंगराला बाई घुंगरू जोडून, तसंच राहू वाटत तुझ्या ग पायात पडून. जसं की राही घुंगराला बाई घुंगरू जोडून, जसं की राही घुंगराला बाई घुंगरू जोडून, हे जसं की राही घुंगराला बाई घुंगर जोडून, अन तसंच राहू वाटत तुझ्या ग पायात पडून.
हॅलो ऐका, हॅलो ऐका, सभेत उपस्थित असलेले श्री महाराष्ट्रातील उत्कृष्ट ऑर्गनवादक विष्णूजी कल्याणकर व महाराष्ट्रातील उत्कृष्ट ढोलकी वादक निर्गुण दांडेगावकर यांच्याकडून 101 रुपयाची भेट आलेल्या भेटीबद्दल धन्यवाद. व तसेच श्री माननीय
शंभू अनिल काकडे,
श्री माननीय शंभूजी अनिलजी काकडे यांच्याकडून 51 रुपयाची भेट. भेटी मागचं म्हणणं असं आहे की गवळण झाली पाहिजे, नक्कीच होईल.
जसं की राही घुंगराला बाई घुंगर सोडून, जसं की राही घुंगराला बाई घुंगर सोडून, तसंच राहू वाटत तुझ्या पाया.
हॅलो ऐका, श्री माननीय प्रकाशरावजी भालेरावजी बोल्डेकर यांच्याकडून सुद्धा 21 रुपयाची भेट. व तसेच यानंतर दुर्पत मायचं गाणं व्हावं याची अशी भेट इच्छा आहे, त्यांच्याकडून 31 रुपये भेट आलेल्या भेटीबद्दल धन्यवाद.
चैत्र पूनमला पालखीत बसून संगत जाया, चैत्र पूनमला पालखीत बसून संगत जाया. आम्ही चैत्र पूनमला पालखीत बसून संगत जाया. ए चैत्र पूनमला पालखीत बसून संगत जाया. आम्हाला बघून राहू वाटत पैसा पायात, बघून राहू वाटत पैसा पायात.
हॅलो ऐका, हॅलो ऐका, हनुमान भजनी मंडळ, हनुमान भजनी मंडळ कुरुंदा यांच्याकडून 101 रुपयाची भेट आलेल्या भेटीबद्दल माऊली संगीत संच यांच्या आभारी आहे, धन्यवाद.
चांदीचं तोड मासोड्या जोड सोन्याचं शिंपला, चांदीचं तोड मासोड्या जोड सोन्याचं शिंपला, चांदीचं तोड मासोड्या जोड सोन्याचं शिंपला, हिरा जळकत पैजणी तसं नशीब चमकला. चांदीचं तोड मासोड्या जोड सोन्याचं शिंपला, चांदीचं तोड मासोड्या सोन्याचं शिंपला, हिरा जळकत नशीब नशीब चमकलं. हे ठरवलं मी आता जिंदगीभर पायात राहायचं. ठरवलं, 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 ठरवलं मी आता जिंदगीभर तुझ्या पायात राहायचं. अगं आई, ठरवलं मी आता जिंदगीभर तुझ्या पायात राहायचं. खरंच ठरवलं मी आता जिंदगीभर तुझ्या पायात राहायचं. मला बनून राहू वाटत पैजण येडूच्या पायात. बनून राहू वाटत पैजण येडूच्या पायात. मला बनून राहू वाटत पैजण येडूच्या पायात.
हॅलो, ऐका, श्री माननीय श्रावणरावजी ढोकणे साहेब, राहणार बोल्डेकर यांच्याकडून 51 रुपयाची भेट आलेल्या भेटीबद्दल त्यांचे आभार आहे, धन्यवाद.
हे सुखात नाही न फुलात राहीन किती मिळवला, घडोघडी माय होईल दर्शन तुझ्या पावलात. हे सुखात नाही न फुलात राहीन किती मिळवला, आता घडोघडी माय होईल दर्शन तुझ्या पावलात. ए महेश विष्णू चंदनाने गुण तुझ्या सकाळात. ऐका, उत्कृष्ट असे ऑर्गन मास्तर काळेश्वर बसवंते, माझ्या गावातले, राहणार मौजे बागल पार्टीकर यांच्याकडून 101 रुपयाची भेट. या गीतावरती खुश होऊन भेटीबद्दल धन्यवाद. हे महेश विष्णू चंदनाने गुण तुझाच गायाचा. माझे गुरुवर्य, महाराष्ट्रातील ख्यातनाम गायक चंदनजी कांबळे काय म्हणतात? महेश विष्णू चंदनाने गुण तुझंच गायाचा, मला बनून राहू वाटत पैजण येडूच्या पायात. बनून राहू वाटत पैजण येडूच्या पायात.
उडी नका.